गेल्या चोवीस तासांपासून कोकणात पावसाचं धुमशान सुरू आहे. संततधार पावसामुळे कोकणातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. रत्नागिरी आणि Sindhudurg जिल्ह्यांना पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. नद्यांना पूर आलाय तर घाटात दरडी कोसळल्यानं रस्ते वाहतुकीवर सुद्धा परिणाम झालाय आणि त्याचाच आढावा घेणारा हा रिपोर्ट.
रत्नागिरी Sindhudurg त पावसाचं धुमशान. संततधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. नद्यांना पूर, दरडी कोसळल्यानं वाहतूकही ठप्प. तळ कोकणात पावसानं अक्षरशः हाहाकार उडवून दिलाय. त्यात Sindhudurg आणि Kolhapur ला जोडणाऱ्या करूळ घाटात दरडी आणि मातीचा मलबा कोसळल्यानं तब्बल सात तासांहून अधिक काळ वाहतूक ठप्प झाली. सकाळी नऊच्या सुमारास दरड कोसळली. सुदैवानं त्यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. महामार्ग प्राधिकरणाकडून मलबा हटवण्याचं काम संध्याकाळी उशिरापर्यंत सुरू होतं. त्यामुळे ठप्प झालेली वाहतूक पर्यायी मार्गानं वळवण्यात आली.
Sindhudurg जिल्ह्यात रात्रीपासून पावसाची रिपरिप सुरू आहे आणि मुसळधार पाऊस, रात्री जो मोठा मुसळधार पाऊस आहे त्याच अनुषंगाने हा जो करू घाटा आहे ती मोठी दरड कोसळली, मोठा मातीचा मलबा आहे तो या रस्त्यावर आला होता. सध्या रस्त्याचं काम आताच केलेलं आहे आणि काँक्रिटीकरण झाल्यामुळे तीन जे सी बीच्या साहाय्याने हा रस्ता आहे तो आता सुरळीत करण्याचं काम महामार्ग प्राधिकरण सुरू आहे.
कणकवली आचरा राज्यमार्गावरही पाणी साचल्यानं वाहतूक ठप्प झाली. जानवली वरवंडे संगम नदीनं धोक्याची पातळी ओलांडल्यानं पंधरा ते वीस गावांचा संपर्कही तुटलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षतेमुळे ही परिस्थिती निर्माण झाल्याचा आरोप होतोय. Sindhudurg जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. समुद्रात तीन मीटर उंचीच्या लाटा उसळत असल्यानं मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये असं आवाहन करण्यात आलंय. रत्नागिरी जिल्ह्यातही पावसानं थैमान घातल्यानं परिस्थिती गंभीर बनली आहे. खेड तालुक्यात मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर कशेडी ते परशुराम घाटादरम्यान अनेक ठिकाणी रस्ता खचलाय. त्यामुळे वाहतुकीत अडथळे निर्माण झाले. लांजा तालुक्यातही अतिवृष्टी झाली असून मुंबई गोवा महामार्गावरील लांजा डेपोजवळ रस्त्यावर पाणी आलंय. लांजा एस टी स्टँड परिसरातही पाणी साचलंय. रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे पाणी तुंबत असल्याचं बोललं जातंय. लांजा नजीकच्या वाकेड घाटात दरड कोसळल्यानं मुंबई गोवा महामार्गावर मातीचा मलबा आला. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. लांजामधील अंजणारी पुलावरील काजळी नदी दुथडीवरून वाहतीये, तर साटवली विभागात दोनशे पंचवीस मिलीमीटर विक्रमी पाऊस झालाय. संगमेश्वर तालुक्यात धामणी आणि संगमेश्वर इथे पूरस्थिती आहे. मुंबई गोवा महामार्गावरील श्रद्धा हॉटेलला पाण्याचा वेढा पडला असून हॉटेलचं मोठं नुकसानही झालंय. शास्त्री नदी आणि असावी नदी देखील पात्र सोडून वाहतीये. संगमेश्वरमधील रामपेठ बाजारपेठेत अनेक दुकानं आणि घरांमध्ये पुराचं पाणी शिरल्यानं जनजीवन ठप्प झालंय.
रत्नागिरीतील जगबुडी नदी धोक्याच्या पातळीवर पोहोचली आहे. नदी पात्रातील पाण्याची पातळी सहा पूर्णांक तीस मीटरवर पोहोचली असून धोक्याची पातळी सात मीटर आहे. पाऊस असाच सुरू राहिला तर नदी धोक्याची पातळी ओलांडण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने नदी किनारी न जाण्याचं आवाहन केलंय. गेल्या चोवीस तासात कोकणात विक्रमी पावसाची नोंद झाली आहे. मंडणगडमध्ये दोनशे पन्नास मिलीमीटर, वाकवलीमध्ये दोनशे मिलीमीटर तर माणगावमध्ये एकशे सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. लांजा तालुक्यात गेल्या चोवीस तासात एकशे एकोणचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे ओढे, नाले आणि छोटी धरणं ओसंडून वाहत आहेत. नदीजवळील भातशेती पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान झालंय.
रत्नागिरी जिल्ह्याला आज हवामान खात्याने रेड अलर्टचा इशारा दिलेला आहे. रात्रीपासूनच जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस पडलेला आहे. राजापूर असेल, खेड, संगमेश्वर, दापोली, मंडणगड या सर्वच तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाने जोरदार हजेरी लावली. लांजा तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये सुद्धा गेल्या चोवीस तासामध्ये मुसळधार पाऊस पडलेला आहे. आपण जर पाहिलं तर सर्व नद्या नाले ओसंडून वाहत आहेत. जिल्ह्यातील जी पेरणी केलेली भात शेती आहे ती सुद्धा पाण्याखाली गेलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं देखील दिसून येत आहे.
एकंदरीत कोकणात पावसानं हाहाकार माजवला असून प्रशासनाकडून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी उपाययोजना सुरू आहेत. नागरिकांनी सतर्क राहावं आणि आवश्यक ती खबरदारी घ्यावी असं आवाहन केलं जात आहे. सिंधुदुर्गातून उमेश बुचडे आणि रत्नागिरीतून राजन चव्हाणसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.